नमस्कार मित्रांनो, आज मी श्री संत गजानन महाराज यांच्याबद्दल थोडीफार माहिती देऊ इच्छिते. संत गजानन महाराज हे Maharashtra तील एक संत होते. Shegao हे गाव हे संत गजानन महाराजांमुळेच नावारूपी आले आहे. संत गजानन महाराज हे दत्तात्रय परंपरा संप्रदायाचे गुरु होते, भारतीय गुरु होते. श्री गणेश यांचा अवतार असे मानले जाते. त्यांचा जन्म मूळतः कधी झाला हे कोणालाच माहीत नाही, परंतु वयाच्या 30व्या वर्षी 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी त्यांचा अवतार म्हणजे आपल्या दर्शनास आले. म्हणून त्यांचे भक्त म्हणजे आपण त्यांचा हा दिवस गजानन महाराज प्रकट दिन असा म्हणून साजरा करतो. त्यांच्याबद्दल अशी पण आख्यायिका आहे की इकडे Shegao ला येण्याच्या आधी ते बालरूपामध्ये अक्कलकोटी इकडे आपल्या श्री स्वामी समर्थांसोबत राहायचे आणि त्यांनी तिथे त्यांच्या बाललीला दाखवल्या. पण वयाच्या 30व्या वर्षी स्वामी समर्थ यांनी त्यांना भिक्षा दिली आणि त्यांना त्यांचं कार्य दाखवून दिलं. मग तेव्हापासून त्यांनी Shegao इकडे येऊन राहिले. गजानन महाराजच्या राहणीमानाबद्दल बोलायचं असेल तर ते जास्त करून वस्त्रहीन असायचे, पाय अनवाणी असली तर हातात एखादी चिलीम. त्यांना जास्त असं चिलीमची सवय नव्हती, पण आपण पाहतो त्यांच्या फोटोमध्ये जास्त करून चिलीम वगैरे दिसते, असा त्यांचा राहणीमान होतं. गजानन महाराजचा स्वभाव ना एकदम बालिश होता, म्हणजे लहान मुलांसारखा. म्हणजे कुणाच्याही घरात घुसायचे, काही जे हवंय ते घेऊन, म्हणजे पाणी प्यायचं पाणी घ्यायचं, जेवायला पाहिजे जे असेल अवेलेबल ते, गरिबांच्या घरात जे सहजासहजी भेटेल तेच त्यांचं आवडतं खाद्य होतं. म्हणजे भाकरी, पिठलं, आंबाड्याची भाजी, ह्या अशा टाईपचं साधं जेवण त्यांना आवडायचं. कधी जेवले तर ते खूप मन भरून जेवायचे, नाही 3-3 दिवस उपाशी पण राहायचे. नंतर जर कोणी त्यांना कपडे परिधान करण्यासाठी शॉल वगैरे दिली तर घालून 2 दिवस फिरणार, किंवा नाही आवडली तर चक्क काढून देऊन द्यायचे ते वापस. असा स्वभाव होता गजानन महाराज. महाराजांची बद्दल असं सांगण्यात येते की त्यांनी आयुष्यात कधीच पादत्राणे किंवा पादुका घातल्या नाहीत. तसेच त्यांचं प्रिय पेय चहा होतं. चांदीच्या मोठ्या वाडग्यामध्ये भरून गरम गरम चहा असला की त्यांचं मन खुश होत असे. असे होते आपले महाराज, ज्यांनी कर्ममार्ग, भक्ती मार्ग आणि योग मार्ग हे 3 मार्ग आपल्याला शिकवले. जेव्हा गजानन महाराजांना समजलं की आपल्या अवतार समाप्तीची वेळ आली आहे, तेव्हा पंढरपूरला गेले. अशी आख्यायिका आहे की गजानन महाराजाला त्यांची समाधी ही पंढरपूरलाच घेण्याची इच्छा होती, पण विठ्ठलाच्या आज्ञेने मग ते परत Shegao ला आले आणि Shegao लाच त्यांनी समाधी घ्यायचं ठरवलं. ऋषीपंचमीचा शुभ दिवसही त्यांनी ठरवला. समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी सांगितले, आम्ही आहोत येथे स्थित, तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. तुमच्या हाकेला आजही मी धावून येतो, पण कुठल्या रूपात हे तुम्ही ओळखायचं असा याचा अर्थ होतो. असे लाखोच्या संख्येने लोक त्यांच्या समाधीसाठी हजर होते. तत्पूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंग स्नान घालण्यात आलं. तसेच त्यांच्यावर गुलाल वगैरे घेऊन खूप साऱ्या सुवासिनींनी त्यांना मंगळ आरती केली आणि त्यांची भव्य मिरवणूक काढली. त्यांची भव्य मिरवणूक काढून सकाळी Shegao येथील त्यांच्या मंदिरामध्ये त्यांना आणण्यात आलं. महाराजांना समाधीच्या ठिकाणी परत एक वेळेस अभिषेक घालण्यात आला. मोठा जयघोष करत जय गजानना असं म्हणत त्यांना समाधीच्या ठिकाणी सर्वीकडे शिळा लावून बंद करण्यात आलं. अशा प्रकारे 8 सप्टेंबर 1910 रोजी ऋषीपंचमी या शुभ दिवशी गजानन महाराजांनी समाधी घेतली. पण त्यांना सर्व त्यांच्या भक्तगणांना त्यांचा साक्षात्कार होत राहतो. तर गणगण गणात बोते असे म्हणून ही माझी माहिती मी संपवते.